श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे संकष्टी चतुर्थी म्हणजेच angarki sankashti chaturthi. आज आपल्याला आपल्या घरामध्ये काही मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण करायचं आहे. ज्यावेळेस आपण काही मंत्र स्तोत्र गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी म्हणत असतो त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला अनेक पटीने होत असतात, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्याचबरोबर संकटमोचन आहेत आणि त्याचबरोबर आपण त्यांना बुद्धीचे देवता या वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखत असतो. श्री गणेश, गणाधिपती अशा वेगवेगळ्या नावाने आपण गणपती बाप्पांना ओळखत असतो. गणपती बाप्पा हे सर्वांचेच लाडके दैवत आहे आणि ह्या गणपती बाप्पांच्या काही मंत्रांचा जप आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. मंत्र आपण घरामध्ये का म्हणत असतो तर जी काही सकारात्मकता असते या मंत्रामध्ये जे संस्कृत शब्द असतात या शब्दांमध्ये जी सकारात्मक भावना असते तर ते सर्व आपल्या वास्तूमध्ये तयार होतात आणि आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, ज्या काही नकारात्मक गोष्टी आहे, मग त्या कटकटी असतील, भांडणं असतील, वादविवाद असतील, तर त्या सर्व कटकटी, भांडणं आणि वादविवादमधून आपल्याला सुटका मिळते आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर आता हा मंत्र कोणता आहे, कशा पद्धतीने म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संध्याकाळी काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला 5 वाजता तुमच्या संपूर्ण घराची झाडलोट करून घ्यायची आहे. घरामध्ये कचरा वगैरे असेल तर तो बाहेर काढायचा आहे, कारण ज्या वेळेस आपण काही मंत्र म्हणतो, काही शब्दांचा उच्चार करतो तर त्यावेळेस आपलं मन आणि आपलं घर स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. घराच्या बाहेर एक छान तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर जे कोणतं पूजेसाठी तेल तुम्ही वापरता त्याचा दिवा लावा. घरामध्येही तुम्हाला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आता आसन टाकायचं, आसनावरती बसायचं. आता तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, ती इच्छा पूर्तीसाठी तुम्ही अनेक प्रयत्न करत आहात आणि ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, तर ती इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांकडे मागायची आहे. मागितली की त्यानंतर तुम्हाला ह्या मंत्राचं पठण करायचं आहे. पण आता हा मंत्र कशा पद्धतीने म्हणायचा तेही प्रथम समजून घ्या. सर्वात प्रथम तुम्हाला 108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत किंवा 108 मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. मूग जे हिरवे मूग असतात तर ते तांदूळ आणि हिरवे मूग हे गणपती बाप्पांना खूप प्रिय आहेत. त्यानंतर सर्वात प्रथम आता तुम्ही मूग घेतले किंवा तांदूळ घेतले दोन्हीपैकी एक घ्यायचे, एक प्लेट घ्यायची.
त्यामध्ये तुम्हाला पहिला तांदळाचा दाणा घ्यायचा आणि हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तो तांदळाचा दाणा त्या प्लेटीत टाकायचा. मंत्र बघा अशा पद्धतीने, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः. तो दाणा तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायचा. परत पुढचा तांदळाचा दाणा घ्यायचा, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, त्या प्लेटमध्ये हा तांदळाचा दाणा टाकायचा. असं तुम्हाला 108 वेळेस करायचं आहे. त्यानंतर हे 108 तांदळाचे दाणे जे आहेत तर ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना साकडं घालायचं आहे की माझ्या घरामध्ये जे काही नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष, जे काही दोष माझ्या घरामध्ये तयार झालेले आहे, तुम्ही विघ्नहर्ता, तर हे सगळे संकट विघ्न तुम्ही दूर करा माझ्या घरावरची, अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. घरातील नजरदोष, कटकटी, भांडणं, वादविवाद जे काही दोष घरामध्ये आहेत तर ते दूर होण्यासाठी आपल्याला अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. करून बघा, मग घरामध्ये जे काही संकट येतात, शत्रुत्रास, शत्रुपीडा, पितृदोष, ग्रहदोष, दारिद्र्य सर्व संपून जाईल आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होईल.
आता ह्या तांदळाच्या दाण्यांचं नंतर काय करायचं, नंतर ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे कधी तर उद्या तुम्हाला हे तांदळाचे दाणे पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. त्याचबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी.